नमस्कार मित्रांनो, या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत की मोबाईलच्याद्वारे शासनाच्या विविध योजना प्राप्त करण्यासाठी किंवा त्यांचे अनुदान प्राप्त करण्यासाठी ई-केवायसी करणे. मित्रांनो, ई-केवायसी कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भातला हा मार्गदर्शक व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी खातेदारांनी ई-केवायसी करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई-केवायसी केली नाही त्यांनी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क करून ई-केवायसी करावे असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार व शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेख संगणीकरण झाले नाही अशा गावातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. हे अर्थसहाय्य खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारापैकी अडुसष्ट लाख खातेदारांनी आपले आधार संमती दिलेली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत शेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट लाख आधार क्रमांक जुळले आहेत, यांचे ई-केवायसी करण्यासाठी आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त एकवीस पॉईंट अडतीस लाख खातेदार यांनी त्यांचे आधार ई-केवायसी करणे आवश्यक आहे. यापैकी दोन पॉईंट तीस लाख खातेदार यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ई-केवायसी पूर्ण केली आहे. या व्यतिरिक्त शिल्लक एकोणीस लाख खातेदार यांचेकरिता शासनाने आपल्याला एक वेबसाईट विकसित केलेली आहे, एक पोर्टल विकसित केलेले आहे. त्या पोर्टलवर जाऊन अशा प्रकारची सुविधा आपल्याला ई-केवायसीची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची Link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि सविस्तर माहिती आपण ई-केवायसीच्या संदर्भात बघणारच आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी करायची आहे त्यांनी यादी गावात प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधायचा आहे. कृषी सहाय्यक यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून ई-केवायसी करतील. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन ओ टी पीच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात सी एस सीवर जाऊन सुद्धा ई-केवायसी करू शकतात. याकरता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक केल्यावर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा.
नंतर मोबाईलवर प्राप्त ओ टी पी किंवा सी एस सी केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते ई-केवायसी पूर्ण करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी आपण संपर्क साधू शकता असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या दर्जेदार माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही सूचना मॅन्युअल आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने ई-केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे. आपली ई-केवायसी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. पहिल्या वेळी लॉग इन करतानाच ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. स्वतःची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही टप्पे दिलेले आहेत, त्या संदर्भात आपण आता माहिती बघूया. मित्रांनो, शासनाने विकसित केलेल्या पोर्टलला आपल्याला प्रथमतः जावे लागेल. त्याची Link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या ठिकाणी आल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला संकेतस्थळाचा दिसतो आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी जे डिस्बर्समेंट स्टेटस आहे, वितरण स्थिती आहे, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आधार क्रमांक नोंदवायचा आहे, कॅप्चा व्यवस्थित नोंदवायचा आहे आणि आपल्याला आलेला जो काही ओ टी पी आहे हा ओ टी पी या ठिकाणी नोंदवायचा आहे. आणि ओ टी पी नोंदवल्याच्या नंतर आपल्याला अशा स्वरूपाचा मेसेज आपल्यासमोर येणार आहे किंवा डिस्बर्समेंटचं स्टेटस जे आहे, वाटपाचं स्टेटस जे आहे, हे अशा प्रकारे आपल्याला प्राप्त होणार आहे. मित्रांनो, हे आपण पूर्ण मॅन्युअल वाचू शकता आणि अशा स्वरूपाची एक माहिती तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, शासनाच्या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपण लॉग इनमधून सुद्धा जाऊ शकता. या ठिकाणी युजरनेम, पासवर्ड आणि या ठिकाणी कॅप्चा नोंदवून आपण लॉग इन करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, डिस्बर्समेंट स्टेटस बघण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक नोंदवावा लागेल. या ठिकाणी योग्य तो कॅप्चा आपल्याला नोंदवायचा आहे आणि या ओ टी पीवर क्लिक केल्याच्या नंतर आपण अशा स्वरूपाचा ओ टी पी आपल्या मोबाईलवर प्राप्त करू शकतो किंवा बायोमॅट्रिकच्या माध्यमातून सुद्धा आपण अशा प्रकारचा ओ टी पी किंवा तशा प्रकारचं ऑथेंटिकेशन आपण प्राप्त करू शकतो आणि आपली ई-केवायसीची प्रक्रिया आपण पूर्ण करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि पुढील अद्ययावत माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI dot com या शैक्षणिक वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन इनेबल करा. धन्यवाद मित्रांनो.